Rahaupdatenews.
राष्ट्रीय शिक्षक अकादमी आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय साहित्य भूषण पुरस्कार चित्रकार कवी दिनेश चव्हाण यांना प्रदान. कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व कोट्यावधी दीन दुबळ्यांचे हृदयांचे स्पंदन विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त विश्वशांती बुद्धिस्ट फाउंडेशन व डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय शिक्षक अकादमी आयोजित राज्यस्तरीय प्रबोधन कवी संमेलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय साहित्य भूषण पुरस्कार चाळीसगाव येथील चित्रकार कवी दिनेश चव्हाण यांना प्रदान करण्यात आला. रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारी कर्मचारी कल्याण भवन, शिवतीर्थाजवळ, धुळे येथे हा कार्यक्रम संपन्न झालाय. महाराष्ट्रभरातून एकूण चौदा व्यक्तींनाच हा पुरस्कार देण्यात आला. पहाडी आवाजाचे गायक, शिक्षक, आदर्श शेतकरी भास्कर अमृतसागर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. चित्रकार दिनेश चव्हाण यांचे सामाजिक, साहित्य, कला, शिक्षण या क्षेत्रातील असलेल्या कार्याबद्दल त्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. नुकतेच दिनेश चव्हाण यांचे पुस्तकाचे प्रकाशन मुंबईत हॉटेल ताजमध्ये संपन्न झाले होते. त्यांचे ओएमजी बुक ऑफ रेकॉर्डमध्ये जागतिक फॉरेस्ट स्केच आर्टिस्ट म्हणून देखील नोंद झाली आहे. त्यांच्या विविध कलाकृती सर्वत्र झळकत असतात. शिवाय ते कवी असल्याने अखिल भारतीय संमेलनात देखील त्यांना मान्यवर निमंत्रित म्हणून स्थान मिळालेले आहे. अनेक कथा, काव्य, लेख स्पर्धेत त्यांना पारितोषिके प्राप्त आहेत. अखिल भारतीय संमेलन ते आदिवासी साहित्य संमेलन, अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलनाचे त्यांनी आपल्या कलाकुसरने लोगो बनवले आहेत. विविध साहित्यकृतींना त्यांनी मुखपृष्ठ देखील दिलेले आहेत. त्यासाठी त्यांना अनेक विविध राष्ट्रीय स्तरीय तसेच राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय पुरस्कार देखील प्राप्त आहेत. त्यांना या मिळालेल्या सन्मानाबद्दल कला, साहित्य, शिक्षण आदी क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.